उपस्थित असलेले आपले पालकमंत्री शिवेंद्र आपले आमदार अभिमान्यूजी राणादा आपले गिरीश भाऊ कैलालजी सर्वच या ठिकाणी उपस्थित सन्मान्य पदाधिकारी अधिकारी लोकप्रतिनिधी आणि उपस्थित सर्व शेतकरी गावकरी आणि अतिशय मोठी अतिवृष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मराठवाड्याच्या भागामध्ये झाली लातूर जिल्हा असेल धाराशिव जिल्हा असेल बीड जिल्हा असेल या ठिकाणी अक्षरशः ढकुटी सदृश आला आणि त्यामुळे विशेषतः आपल्या नद्यांना पूर आला त्याचं पाणी आसपासच्या शेतीमध्ये शिरलं पिकांचं नुकसान झालं जमीन खरडून गेली गावामध्ये पाणी शिरलं लोकांचं घरातलं धान्य त्या ठिकाणी घरातल्या वस्तू याचं नुकसान झालं बऱ्याच ठिकाणी व्यापाऱ्यांचं देखील नुकसान झालं आणि म्हणूनच आज या ठिकाणी मी आलो आहे खरं म्हणजे यापूर्वी याच गावामध्ये मी सात वर्षापूर्वी जलयुक्त शिवारचं काम बघण्याकरता आलो होतो आणि जलयुक्त शिवारचं आपण केलं होत त्यावेळी खरं म्हणजे आपल्याला पाणी मिळावं म्हणून आपण काम केलं होतं पण आता पाणी इतकं अधिक झालंय की यावेळी त्याच्यामुळे मोठं नुकसान आपलं झालंय आणि म्हणून शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल की आमचा प्रयत्न असेल आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो याला टंचाईत समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांनाही मदत करणार आहोत ज्यांच्या दुकानाचं नुकसान झालंय त्यांनाही आपण पूर्णपणे मदत करणार आहोत आणि केवळ या ठिकाणी आपली घोषणा नाही तर कालच पहिला हप्ता दोन हजार तीनशे कोटी रुपयाचा आपण रिलीज देखील केलेला आहे आणि आता जशी नुकसानीची सगळी पाहणी आपल्यापर्यंत पोहोचेल त्यावेळी जी काही अधिकची सगळी मदत आहे ही सगळी मदत आपण करणार आहोत कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडायचं नाही असा आपल्या सरकारचा निर्णय यासोबत इन्फ्रास्ट्रक्चरचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे विशेषतः या गावची जी मागणी आहे की दोन गावांना जोडणारा आपल्याला जो पूर या ठिकाणी करायचा आहे मी आजच घोषणा करतो की या पुलाला आम्ही मान्यता देऊ ज्या ठिकाणी येणाऱ्या रस्त्याला देखील आम्ही मान्यता देऊ तो रस्ता देखील जो आहे त्यालाही आम्ही मान्यता देऊ आणि सगळ्या पद्धतीनं हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आहे हे काम देखील या ठिकाणी आम्ही पूर्ण करू त्यामुळे कोणालाही चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे सरकार शंभर टक्के तुमच्या पाठीशी उभं आहे सरकार योग्य अशा प्रकारची भूमिका यामध्ये घेईल आणि ज्या काही मागण्या समोर आलेल्या आहेत त्या मागण्या निश्चितपणे आपण पूर्ण करू